नमस्कार, मी कविता बंकापुरे. आजच्या भागात आपण बघणार आहोत वारली चित्रकलेतली काही झाडं. झाडं म्हणली की त्याला वेगवेगळ्या आकाराची पानं येतात, झाडांचे वेगवेगळे आकार येतात. काही वरच्या बाजूला उगवणारी, सरळसोट वाढत जाणारी, काही पसरून वाढणारी अशा प्रकारची झाडं असतात. आज आपण काही पामची झाडं आणि काही पानांची पसरत जाणारी झाडं यांचं ड्रॉइंग शिकणार आहोत. पानं ही तुम्हाला आवडीच्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. या प्रकारची पानं मी ह्या पहिल्या झाडाला काढली आहेत. हे पूर्ण पसरत जाणारं झाड नाही आहे, थोडंफार पसरणारं झुडूप आणि मोठा वृक्ष याच्यामधलं असं झाड आहे हे. याच्यानंतर आपण काढणार आहोत एक पामचं झाड. पामच्या झाडांमध्येही तुम्ही पानं वेगवेगळ्या प्रकारे दाखवू शकता. हे सरळसोट उंच वाढणारं झाड आहे. त्याची पानं थोडीशी अलंकारिक पद्धतीने मी आता इथे काढतीये. छोटे ताडगोळे दाखवलेत आपण ते. पामचं म्हणजे ताडाचं झाड आपण म्हणायला हरकत नाही. आताचं झाड आहे ते आहे थोडं मोहर येणारं झाड. वेगवेगळ्या सीझनमध्ये झाडांना मोहर येत असतो. हे पण थोडंसं पसरट आकाराचं छोटं झुडूप वजा झाड आहे हे. त्याला छोटे छोटे मोहर आलेत. वारली वस्ती जिथे असते तिथे साधारण आंबा, काजू, मोहाची झाडं काही किंवा अंजनीचे वृक्ष यांना अशा प्रकारचे मोहर येत असतात. अजूनही बरीच झाडं आहेत, मला नीटशी नाही त्यांची नावं सांगता नाही येणार, पण अशा प्रकारची खूप मोहक दिसणारी अशी मोहर असलेली झाडं असतात.
अगदी साधी पानं आणि काही ठिपके यांचा वापर करून हे आपण असं मोहर असलेली झाडं काढू शकतो. आता आपण काढणार आहोत साधं नेहमीचं माडाचं म्हणजेच नारळाचं झाड. याच्या फांद्या काढताना तुम्ही बघाल तर मी अगदी नेहमीचं जे नारळाचं झाड असतं तशाच ठेवल्या आहेत. फक्त 5च फांद्यांमध्ये म्हणजे जावळांमध्ये हे झाड पूर्ण केलं आहे. पण कधीकधी नेहमीची जी पानं असतात किंवा नेहमीची पद्धत असते त्याच्यातच ती खूप सुंदर दिसतात आणि वारली चित्रशैलीमध्ये ही पद्धत वापरली जाते. साध्या रेषा आहेत लहान मोठ्या आकाराच्या, पण त्याच्यात त्यांनी काही एक सुबकपणा किंवा एकसारखेपणा वापरल्यामुळे ती सुंदर दिसतात. आता अजून एक बघणार आहोत ताडाचं झाड किंवा फॅनपाम आपण म्हणू शकतो त्यातलं. आता आधीच्या ताडाच्या झाडात थोडीशी अलंकारिक रचना केली होती मी पानांची किंवा त्यांच्या जावळ्यांची. आता मी थोडी भौमितिक रचना घेतली आहे, त्याच्यामुळे हे वेगळं दिसणार आहे. तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटत आहेत हे नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सोपी सोपी चित्र काढायला शिकूयात कविता आर्ट अँड क्राफ्टमधनं. मी कविता बंकापुरे. धन्यवाद.